ठाण्यातील उपवन येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाआरती. आता संपूर्ण देशात सर्वत्र राममय वातावरण तयार झाले आहे. प्रत्येक घरात राम असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी रात्री ठाण्यात केले. महाराष्ट्र आणि अयोध्येचे आत्मीयतेचे नाते आहे. राममंदिराच्या उभारणीकरिता लागलेले लाकूड हे चंद्रपूर येथून पाठवले असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ठाण्यातील उपवन तलाव येथे रविवारी रात्री आमदार प्रताप सरनाईक यांच्या वतीने महाआरतीचे आयोजन केले होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते महाआरती झाली. त्यानंतर त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. या महाआरतीकरिता जबलपूर येथून अकरा ब्राह्मण आले होते. आज राज्यात सगळीकडे रामनामाचा जयघोष सुरू आहे. सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत ऐतिहासिक राममंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होत आहे. अयोध्येत राममंदिर उभारले जाणार हे स्वप्नवत वाटत होते. पण करोडो रामभक्तांचे स्वप्न सोमवारी साकार होणार आहे. ठाणे आणि कारसेवकांचे जिव्हाळ्याचे नाते आहे. दिवंगत आनंद दिघे यांनी मंदिराच्या उभारणीकरिता चांदीची वीट पाठवली होती, अशी आठवण यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितली. मी सोमवारी मंत्रिमंडळातील सदस्य, खासदार, आमदार आणि येथील नागरिकांना घेऊन अयोध्येला जाणार आहे. आज राज्यात सगळीकडे मंदिराच्या उभारणीनिमित्त महाआरती आणि शोभायात्रा निघत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोट्यवधी रामभक्तांचे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. काही व्यक्तींनी रामाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे, ते चुकीचे असल्याचे त्यांनी सांगितले.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय श्रीराम. संपूर्ण देशात रामनामाचा जयघोष होतोय आणि आपल्या ठाणे पण कुठे काही कमी नाहीये. ठाण्यात देखील सगळीकडेच रामनामाचा जयघोष, महाआरती आणि सगळं एकूणच राममय वातावरण झालेलं आहे. ती ला उपस्थित सर्व राम भक्तांचं मनापासून स्वागत करतो. आमदार प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक आणि सर्व त्यांचे सर्व सहकारी आणि खरं म्हणजे उपस्थित आपले कुठून आहात ब्राह्मण आपले आले जबलपूरवरून आलेले सर्व महाआरतीसाठी, महाआरती के लिए जबलपुर से आए हुए सभी हमारे जो आरती आपके वजह से शरयू शरयू अपने हाँ?